की ह्या लोकांना मनात सुद्धा नव्हतं की आपल्या पंढरपूर शहरामध्ये एक तिसरी शक्ती म्हणून रोंगे सरांच्या निमित्तानं उभी राहील. ह्यांना वाटत नव्हतं की नगराध्यक्ष पदासाठी रोंगे सर उभा राहतील, शिवसेना एवढ्या मोठ्या ताकदीनं उभा राहील. ज्यावेळी रोंगे सरांनी अर्ज भरला नगराध्यक्ष पदाला, ज्यावेळी पंढरपूर शहरामध्ये पहिली बातमी आली bp ronge सरांनी अर्ज भरला, अक्षरशः भालके असतील, परिचारक असतील, उमेदवार सोडा, इकडे बीपी सरांनी रोंगे सरांनी अर्ज भरला आणि ह्या दोघांचाही बीपी वाढला. ह्यांना सपनात सुद्धा वाटत नव्हतं की रोंगे सर नगराध्यक्ष पदाला उभा राहतील. एवढा सुशिक्षित, शिक्षण सम्राट, शिकलेला माणूस ह्या राजकारणात पडल असं ह्यांना सपनात सुद्धा वाटत नव्हतं. ह्यांनाच काय आम्हाला सुद्धा वाटत नव्हतं. कारण या पंढरपुराच्या गलिच्छ राजकारणात चांगल्या माणसाचा निभाव लागत नाही, हे गेल्या तीस वर्षाचा स्वभाव आहे. कारण आपल्याला सुद्धा माहित आहे, गेले तीस वर्ष आपण परिचारक किंवा भालके ह्या दोघांशिवाय कुणालाच निवडून दिलं नाही. आणि ह्या लोकांनी आपली पुती ओळखलेली आहे. पंढरपूरची जनता म्हणजे मूर्ख वाटणारे परिचारक भालके, पंढरपूरची जनता मूर्ख आहे, हे तुला देतील नाही तर मला देतील, मग आपणच नुरा कुस्ती खेळू, तुझा आला काय माझा आला काय, तू तिकडनं आमदार हो मी इकडनं आमदार होतो, ह्या भावनेतून ह्या दोघांची नुरा कुस्ती आहे. पण रोंगे सरांच्या माध्यमातून सरांनी गेले दोन महिने सामान्य घरात पानवाला असू द्या, रिक्षावाला असू द्या, झोपडपट्टी असू द्या, सुशिक्षित असू द्या, घरोघरी जाऊन या विषयावर चर्चा केली की पंढरपूरवर कसा अन्याय चाललाय. आतापर्यंत हे काँग्रेस राष्ट्रवादी आले, परिचारक गट हे लोकांना कसा भूलथापा मारून आपलं राज्य करतायत, कसे पैसे कमवतात. आणि प्रत्येकाने रोंगे सरांचं म्हणणं ऐकून की सर तुम्ही आता नुसते किंग मेकर होऊ नका, सर तुम्ही आता ह्यात उतरला पाहिजे, पंढरपूर शहराचा विकास करायचा असेल तर इथं सुशिक्षित जाणकार माणूस नगराध्यक्ष पदासाठी पाहिजे. असं सर्व लोकांनी दोन महिने सरचं डोकं खाल्लं. दोन महिने सरला प्रत्येक जण म्हणत होता, पण सरची तयारी नव्हती, कारण एवढं गलिच्छ राजकारण या तीस वर्षात झालेलं आहे, मी जाऊन ह्यात काय करू. पण अनेकांनी बैठका घेतल्या, कानावर घातल्या, शेवट शिवसेनेचे नेते आले, उद्धव साहेबांनी बोलवून घेतलं. उद्धव साहेबांनी सरांना एकच शब्द दिला, सर तुम्ही पंढरपुरात उभा राहा, पंढरपूरची जनता आता अडाणी राहिली नाही, पंढरपूरची जनता तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून निवडून देणार. आणि देणगीचं म्हणाल, पैशाचं म्हणाल तर मी उद्धव साहेब पंढरपूरकरांना शब्द देतोय की पंढरपूरला कुठलाही निधी कमी पडू देणार नाही आणि पंढरपूरचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. एवढा शब्द उद्धव साहेबांनी पंढरपूरकरांना दिला. आणि तिथून आल्यानंतर रोंगे सरांनी नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरला आणि त्या दिवसापासून शिवसेनेची रणधुमाळी वार्डा वार्डात चालू झाली. या उलट तुम्हाला त्या काँग्रेस राष्ट्रवादी परिचारकची लोक दिसत असतील, अक्षरशः तुम्ही ओळखताय, मी ओळखताय, तीनशे रुपये भाड्यानं लोक ही घेऊन प्रभात फेऱ्या काढत आहेत. तुम्ही यांच्या प्रभात फेऱ्या बघा, शिवसेनेच्या प्रभात फेऱ्या बघा, यांच्या प्रभात फेरीला तुम्हाला दिसून येईल प्रत्येक व्यक्ती भाड्याचा आहे, प्रत्येक व्यक्ती त्या वार्डाचा नाही, त्याला चहा पाणी, नाश्ता, जेवण, पार्टी दिलं जातंय. असे पैशाशी लालच देऊन मतदान गोळा करायचं काम भालक्या आणि परिचारकने केलेलं आहे. पण आता पंढरपूरकर त्यांच्या भूलतापाला बळी पडणार नाही, म्हणून येत्या सत्तावीस तारखेला माझी तुम्हाला विनंती आहे, पैशाच्या भूलतापाला बळी पडू नका. येणाऱ्या सत्तावीस तारखेला शिवसेनेचे आपले bp ronge यांची खून आहे धनुष्यबाण आणि वार्डातील आपले नगरसेवक यांची धनुष्यबाण आणि दुसरे पुरस्कृत नगरसेवक यांची कुरी पाटी ह्यांना मतदान करून प्रचंड बहुमताने विजय करून आपल्या भागातील विकास करायची संधी द्या, एवढी विनंती करून माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.